नमस्कार, मी वीरेंद्र बोराडे आणि आपण बघत आहात माझे यूट्यूब चॅनल अर्थातच गोष्टी महत्त्वाच्या. मित्रांनो, आज आपण चर्चा करणार आहोत की दातांची काळजी कशी घ्यावी, कारण दात निरोगी दात मजबूत दात जर आपल्याला लाभले तर आपलं आयुष्य हे दातांमुळेच वाढतं. निरोगी जीवनाकरता दातांचे महत्त्व भरपूर आहे. पूर्वीच्या काळी दात घासण्याकरिता आपल्याकडे टूथपेस्ट नव्हतं, त्यावेळेस आमची आजी कोळसा घ्यायची, मीठ घ्यायची आणि ते बारीक कुटून काढायची आणि ते एका डब्बीत भरलं जायचं आणि त्यांनी आम्ही दात घासायचो. तसेच बहुतेक खेड्यापाड्यामध्ये निंबाची काडीने दातून करून त्याने दात घासल्या जायचे, तोंड धुतलं जायचं. तर भरपूर व्यक्तींचे म्हणजे जवळजवळ सर्वच व्यक्तींचे हे साठ सत्तरपर्यंत तरी दातांची कोणतीही समस्या वयाच्या साठ सत्तरपर्यंत उद्भवायची नाही. मात्र आजकाल आपण बघतोय की लहान लहान मुलांना देखील दात दातांच्या डॉक्टरकडे न्यावं लागतंय. काय सांगतात तर तुम्ही गोड खाल्लंय त्याने आपली दाढ किडते वगैरे वगैरे. काहींचे दात हालतात, काही जण पडल्याने किंवा काही ॲक्सिडंटने दात पडतात किंवा हलायला लागतात. अशा वेळेस आपले दात फिट कसे राहतील, तसेच आपले दात निरोगी राहून त्यांची साथ आपल्याला जीवनाच्या अखेरपर्यंत कशा पद्धतीने प्राप्त होईल याकरता आजचा व्हिडिओ आहे. काळजी या व्हिडिओला काळजीपूर्वक ऐका. आज आपण घेऊन आलो आहे दाताच्या मजबूतीकरिता एक उपाय, जो की आपल्याला वर्षातून म्हणजे सहा महिन्यातून एक ते दोन दिवस आपल्याला केला तरी याचा रिझल्ट आपल्याला चांगल्या पद्धतीने मिळेल आणि याला काही खर्च नाही आहे. आपले जे काही उपाय असतात हे नैसर्गिक असतात आणि विना खर्चाचे असतात. तर मित्रांनो, हे बघू शकता तुम्ही, माझ्या हातामध्ये आहे बाबुळीची साल. साधारण दोन हिता ही साल मी काढलेली आहे. ही अशी साल आणि याचे आपल्याला तुकडे करून घ्यायचे आहे आणि तुकडे केल्यानंतर याला आपल्याला रातभर पाण्यामध्ये, मग अगोदर याला पाण्याने, मिठाच्या पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. त्यानंतर याचे तुकडे करून एका भांड्यामध्ये रात्री आपल्याला याला भिजू घालायचे आहे. तुकडे छोटे छोटे करून, एवढं मावणार नाही म्हणून छोटे छोटे तुकडे करायचे आहे आणि भिजू घालून ठेवायचं आहे रात्रभर. आणि सकाळी तेच पाणी आपल्याला गॅसवर गरम करायला ठेवायचं आहे. साधारण चार ग्लास जर पाणी असेल तर तीन ग्लास पाणी राहील एवढं त्याला उकळवायचं आहे आणि नंतर त्याला थंड होऊ द्यायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला लागणार आहे एक वस्तू म्हणजे तुरटी. मित्रांनो, तुरटी बा आपल्या किराणा दुकानामध्ये जे मिळते ती तुरटी आपल्याला आणायची आहे. तुरटीने तुरटीचे देखील भरपूर उपयोग आपल्या जीवनात होतो, तसेच आपल्या घरातील निगेटिव्ह देखील दूर करण्यास त्याचा मदत होते. परंतु त्या संदर्भात आपण परत कधीतरी व्हिडिओ बनवू, पण आज आपण तुरटीचा उपयोग ह्या याच्याकरता करणार आहोत. तर ती तुरटी आणल्यानंतर त्याला आपल्याला बारीक कुटून घ्यायचं आहे, पावडर बनवायची आहे. आणि हे उकडलेलं पाणी आपल्याला छानून घ्यायचं आहे, गाळून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर ते बारीक तुरटी जे केलेली आहे भुग्गी ते त्यामध्ये टाकायची आहे. आणि त्यानंतर त्या पाण्याने आपल्याला चूळ भरायची आहे. साधारण दोन तीन वेळा ही चूळ भरल्यानंतर तुम्हाला असं जाणवेल की आपली तोंड हे आवळून राहिलं आहे, अंदर ओढतं आहे. असे केल्याने आपली हे हलणारे दात देखील फिट होतील आणि आपलं आयुष्य आहे तोपर्यंत आपले दात आपल्याला साथ देतील. करून बघा मित्रांनो, याला खर्च नाही आहे आणि तुम्हीच मला याचा रिझल्ट कसा आहे हे कमेंटमध्ये कळवा. आता काहींना आता हिरड्या सुजलेल्या आहेत किंवा त्यातून रक्त येत आहे, तर अशा समस्या असतील त्यावर एक पेस्ट देखील आहे, त्या संदर्भात मी नवीन एक व्हिडिओ घेऊन येईन. परंतु निरोगी दात ठेवण्याकरता आजारी पडूच नये, दातांची काळजी अगोदरच घ्यायची आहे आपल्याला. त्याकरिता हा उपाय सर्वांनी म्हणजे घरातील प्रत्येक लहान मोठ्या सर्व सदस्यांनी हा उपाय करावा. ह्या बाबुळीची साल घ्यायची आहे आणि त्याचा जो मी सांगितल्याप्रमाणे काढा आपल्याला तयार करायचा आहे आणि तुरटी टाकून याची चूळ आपण भरल्यास आपले दात, हलणारे दात देखील मजबूत होतील आणि बऱ्याचशा समस्या या दातांच्या निघून जातील. मात्र जे आता डॉक्टरांकडे गेलेले आहेत किंवा जास्त त्यांची समस्या जास्त आहेत त्याकरता आपण दुसरा व्हिडिओ लवकरच घेऊन येऊ. तोपर्यंत धन्यवाद, नमस्कार.